नमस्कार, काव्य ओवी ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज आमच्या आहोंच्या मित्राकडे आहे वास्तुशांती. त्यांनी छान असं बंगलो बांधलेला आहे, ते म्हणजे देशमुख भाऊ. तर त्यांच्या वास्तुशांतीसाठी आम्ही जाणार आहोत त्यांच्या घरी. तर त्यांचं घर कसं बांधलं आहे ते ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. तर पाहूया त्यांचं घर कसं आहे, बंगला कसा आहे त्यांच्या स्वप्नातलं. आणि आम्ही त्यांना देण्यासाठी हे एक सुंदर असं गिफ्ट घेतलेलं आहे मी. आता त्यांना आवडतंय का नाही हे त्यांच्यावर आधारित आहे. तर चला
चला आता आम्ही त्या देशमुख भाऊंकडे वास्तुशांतीला जात आहे. अ, तिकडेच आपण आज पाहूया कशा प्रकारचं त्यांनी घर बांधलंय छानपैकी आणि कशी वास्तुशांती झालेली आहे ते सुद्धा.
तर जायला आमच्यापासून साधारणतः घरापासून दोन ते तीन मिनिटाचाच वेळ लागलेला आहे, कारण की ते आमच्या घरापासून दोन तीन मिनिटाच्या अंतरावरतीच त्यांनी बांधलेला आहे हा छानपैकी बंगलो. तर पहा, खूप सुंदर असा बंगलो बांधलेला आहे. हा त्यांचा आतमध्ये जाण्याचा रस्ता आहे, इंटर आहे, खूप छान केले.
पूर्ण करा.
मग तुम्हाला आतलं interior दाखवते.
असू देत ना, काही हरकत नाही, आपलंच तर घर आहे. छान केलंय ना हे, छान केलंय.
चल आपण जाऊ मग आपण.
ओ हे छान केलंय ना, मस्त आहे.
हा, यांनी काय हे नाही केलं, म्हणजे त्यांनी स्वतः चॉईस केलेली आहे.
कोणी
त्याची फोटो काढून द्यायला हा चॉईस करायचा.
असं आहे का? बरोबर, छान छान.
अजून फिनिशिंग बाकी आहे थोडीशी.
आज आपण आलेलो आहोत देशमुख भाऊंच्या घरी. तिकडे आता आपण बघूया कोणकोणतं काय काय छान छान केलंय. खूप सुंदर केलंय यांनी. चालेल ना केलेलं?
तुम्ही इथे राहता काय वहिनी? तुम्ही इकडे राहता?
जा तू तुम्ही पार्टी
आ?
नाही नाही, नको नको, आपलं काय नाही, आपली आशा काय नाही, आपलं काय नको. त्यांना मी हे पण बोललो की आमचा बाबा काय नाही, डायरेक्ट तुम्ही त्यांना फोन करा, काय असेल ते कॉन्टॅक्ट करून घ्या. आपल्यामध्ये एक रुपया कोणतं कमिशन नाही. कुठं घरी आहेत?
आले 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 आले.
तर आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला? आवडला का? आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा हां. आणि ह्या देशमुख भाऊंचं बंगलो कसं वाटलं, आवडलं असेल तर नक्की कमेंट्समध्ये सांगा. चला पुढच्या अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये भेटूया. धन्यवाद.